अरे नीम का पत्ता कड़वा है,
चंद्रकांत रघुवंशी बडवा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
चंद्रकांत रघुवंशी बडवा है.
चले जाओ, चले जाओ,
नंदुरबार छोडो, नंदुरबार छोडो.
चले जाओ, चले जाओ,
नंदुरबार छोडो, नंदुरबार छोडो.
अरे या चंदू भैयाचं करायचं काय?
खाली डोको वरती पाय.
अरे या चंदू भैयाचं करायचं काय?
खाली डोको वरती पाय.
चंदूभैया चंद्रकांत रघुवंशी, परप्रांतीय नेते, जो बिहार मध्य प्रदेशमधून येऊन आमच्याच जिल्ह्यामध्ये, आमच्याच भागात येऊन आमच्याच आदिवासी नेत्यांना, आमच्याच आदिवासी बांधवांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देतो. या चंदूभैया भडव्या दलालचा आम्ही समस्त आदिवासी समुदाय तालुका धडगावतर्फे आज जोडा मारून जाहीर निषेध व्यक्त करतो. हा जिल्हा आमच्या आदिवासींचा आहे, आमच्या आदिवासी बापाचा आहे. हा कुणा चंदू भैया सय्याच्या बापाचा नाही, हे आम्ही या चंदूभैयाला इशारा देतो. या चंदूभैयाने आमचे आदिवासी नेते, माजी मंत्री जे या जिल्ह्यातले रहिवासी आहेत, त्या पद्माकर दादा वळवी यांना तुम्हाला नंदुरबारमध्ये फिरू देणार नाही अशी धमकी दिलेली आहे. या धमकी देणाऱ्या या दलाल बडव्याचा आज आम्ही जोडे मारून इथं निषेध नोंदवत आहोत. हा दलाल बडवा कुठून तरी आला आणि आमच्या आदिवासी बांधवांवरती दादागिरी दाखवतो. ही दादागिरी आम्ही आदिवासी बांधव कधी बी खपवून घेणार नाही. या चंदूभैयाच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण आदिवासी समाज संतापलेला आहे. आदिवासी समाजामध्ये तेढ निर्माण करणारा आणि आदिवासी समाजाला हा गुलाम समजतो, या चंदूभैयाचा आज आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आमचे पद्माकर दादा आमच्या आरक्षणाच्या बाबतीत बाजू मांडत होते. ते आमच्या समाजाचे अभ्यासक आहेत, कायदेतज्ञ आहेत. ते काय चुकीचं बोलले नाहीत. ते असं बोलले की मुख्यमंत्र्यांनी फक्त आपल्या अधिकाराचा वापर करावा, असंवैधानिकरित्या धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये, रस्त्यासारखे पुलासारखे आरक्षण वाटू नये, असं आमचे पद्माकर दादा बोलले. ते काय चुकीचे नाही बोलले. त्यांच्या बोलण्याचा आम्ही आदिवासी समाजातर्फे समर्थन करतो आणि या चंदू भैया भडव्याचा आम्ही जोडो मारून इथं निषेध व्यक्त करतो. आदिवासी आरक्षणाच्या बाबतीमध्ये संपूर्ण आदिवासी समाज आज पेटलेला आहे. ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. उगीचच हा कुठून तरी बिहारमध्ये येऊन आमच्या आदिवासींच्या आरक्षणाबद्दल नाक खुपसतो आहे. या चंदूभैयाला आम्ही जाहीर इशारा देतो की आदिवासी आता तापलेला आहे, जागा झालेला आहे. तुला जर या आगीमध्ये येऊन जळून खाक व्हायचं असेल तर तुम्ही या आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधात बोला, आमच्या आदिवासींच्या विरोधामध्ये तुम्ही बोला. या चंदूभैयाला आमचा आदिवासी समाज कदापि माफ करणार नाही. याची पूर्ण आगीमध्ये जळून हा खाक होईल, असा इशारा आम्ही या चंदूभैयाला देत आहोत. सध्या धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरती सरकार पेसा भरती करत नाही आहे, आमच्या आदिवासी मुलांची भरती करत नाही आहे. त्या विरोधामध्ये, बोगस आदिवासींच्या विरोधामध्ये संपूर्ण आदिवासी समाज पेटलेला आहे. आणि अशा पेटलेल्या परिस्थितीमध्ये हा चंदूभैया भडवा धडगावमध्ये येऊन आमच्याच आदिवासी बांधवांना धमकी देतो. आज आम्ही त्याच धडगावमध्ये या चंदूभैयाचा जोडो मारून निषेध व्यक्त करतोय. आम्ही नुसतं चंदूभैयाचा निषेध नाही करत, तर ज्या चंदूभैयाच्या भाषणावरती थापाड्या वाजवत होते, टाळ्या वाजवत होते, त्या दलाल बडव्यांचाही निषेध व्यक्त करतो. अरे, आरक्षण वाचवणे काय नुसतं आमच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे का? तुमच्या राजकारण्यांची सुद्धा जबाबदारी आहे. कशाला त्या दलाल बडव्याच्या भाषणावरती तुम्ही टाळ्या ठोकता, थापाड्या वाजवता? आपलं आरक्षण धोक्यात असताना तुम्ही त्या दलाल बडव्याच्या भाषणावरती थापाड्या ठोकता. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, जे दलाल बडवे आहेत ते. हा चंदूभैया तर दलाल बडवाच आहे. हा दरवर्षी पार्ट्या बदलतो. जिकडे सत्ता येते, जिकडे पैसा आहे, त्या पार्टीमध्ये हा जातो आणि याचे जे गुलाम आहे ते सुद्धा त्या पार्टीमागे धावतात. म्हणून त्यांचासुद्धा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. या चंदूभैयांनी आदिवासी आरक्षणाच्या विरोधामध्ये बोललेले आहे, म्हणून यांनी आदिवासी समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे, नाहीतर या चंदूभैयाला आम्ही तंगड्या तोडल्याशिवाय राहणार नाही. हा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये फिरायच्याही लायकीचा राहणार नाही, असा त्याला इशारा देतो. म्हणून तुम्ही या जिल्ह्याची जाहीर माफी मागा. आज आम्ही या चंदूभैयाला अटक करा म्हणून पोलीस ठाणे धडगाव पोलीस निरीक्षकांना आज पत्र दिलेलं आहे. या दलाल भडव्याला पोलिसांनी सुद्धा अटक करायला पाहिजे, जेणेकरून हा आमच्या धडगावमध्ये आदिवासी बांधवांना धमकी देणार नाही. पुनश्च या चंदूभैयाचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. हा दलाल बडवा असं पण म्हणत आहे, धडगाव अक्कलकुव्याची आम्ही शिंदे गटाची सीट काढून दाखवू, आमचा आमदार निवडून दाखवू. अरे, तू तर आदिवासींच्या विरोधामध्ये बोलत आहे आणि आदिवासी तुला कसं काय निवडून देतील? नक्कीच तुला या वक्तव्याच्या विरोधामध्ये या धडगाव अक्कलकुव्यामधूनच परिणाम दिसून येतील. धडगाव अक्कलकुव्यामध्येच काय, तुझी राज्यामध्ये एक बी सीट तुमच्या शिंदे गटाची येणार नाही, एवढी आदिवासी बांधवांची गॅरंटी आहे. हे तुमचा जो पक्ष आहे तो गद्दार पक्ष आहे आणि तुम्ही बी गद्दार आहे आणि गद्दारांना कधीच आमचा आदिवासी समाज माफ करणार नाही. म्हणून चंदूभैया, तुम्ही चुपचाप आदिवासी बांधवांची माफी मागा, नाहीतर तुमच्या घरात घुसून तुम्हाला आम्ही जोडे मारू. आज तुमच्या फोटोला जोडे मारले, उद्या प्रत्यक्षात दिसल्यावर तुम्हाला जोडं मारू, याचा तुम्ही गंभीरतेने विचार करावा. पुन्हा तुमचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. अरे चंदू भैया मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे चंदू भैया मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
चंद्रकांत रघुवंशी बड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
चंद्रकांत रघुवंशी बड़वा है.
चंद्रकांत रघुवंशीला उलटा टांगा,
उलटा टांगा, उलटा टांगा.
अरे चंद्रकांत रघुवंशीला उलटा टांगा,
उलटा टांगा, उलटा टांगा.
या चंदूभैयाचं करायचं काय?
खाली डोको वरती पाय.
या चंद्रकांत भैयाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.